आपण संपूर्ण महाराष्ट्रभर आणि देशभर गणेश उत्सव अत्यंत उत्साहाने साजरा करतो, परंतु माझं घर या प्रकल्पामध्ये गेल्या 3 वर्षापासून, हा 6 वर्षापासूनचा प्रकल्प आहे. 3 वर्षापासून आम्ही पर्यावरणपूरक गणपती साजरा करून लहान मुलांच्या मनावर पर्यावरणाचा जो संवर्धन करणे किंवा पर्यावरणाचा संदेश त्यांच्या मनावर आम्ही बिंबवण्याचा प्रयत्न या निमित्तानं करतोय. यावर्षी आम्ही पानांचा गणपती बनवलेला आहे. वडाचं पान, पिंपळाचं पान, बकुळीचे पानं, हे पानं एका विशिष्ट काळानंतर गळतात आणि ह्या पानांचा खत तयार होतो. म्हणून कुठल्याही प्रकारचं प्रदूषण या माध्यमातून होत नाही, म्हणून पानांचा गणपती आम्ही या ठिकाणी बनवलेला आहे. आणि आता तो संपूर्ण लातूरकरांसाठी आमचा हा पानाचा गणपती आकर्षक ठरलेला आहे. आणि हा संपूर्ण गणपती माझं घर या प्रकल्पातील मुलांनी बनवलेला आहे. इथला संपूर्ण देखावा, इथली सर्व माहिती, भाज्यांची वेगवेगळ्या प्रकारची माहिती, फळांची माहिती, ही सर्व माहितीचं संकलन आमच्या ह्या प्रकल्पातल्या मुलांनी केलेलं आहे.
खरं सांगायचं तर मला आज खूप आनंद होतोय. माझं घर प्रकल्पामध्ये मी या ठिकाणी भेटीसाठी आलोय आणि खास आम्ही सहकुटुंब या प्रकल्पाला आणि या प्रकल्पामध्ये जो गणपती आहे तो पाहण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही त्या गणपतीकडे बारीकाने लक्ष देऊन जर पाहिलं तर त्या गणपतीमधील जे काही प्रत्येक पानं आहेत ते प्रत्येक पानं हे निसर्गामधून घेतले आहेत. जर गणपतीच्या पाठीमागचं तुम्ही जर चक्र पाहिलं, आपण कृत्रिम चक्र लावतो, निसर्गामध्ये त्यांनी राहून निसर्गामध्ये ती पानं शोधून ते चक्र सुद्धा त्यांनी निसर्गातून शोधून काढून लावलेलं आहे. प्रत्येक गोष्ट या गणपती उत्सवामध्ये निसर्गामधून घेतलेली आहे आणि ते पर्यावरणपूरक कसं करता येईल या दृष्टिकोनातून माझी घर प्रकल्प आहे. त्या प्रकल्पाचे जे अध्यक्ष आहेत सर्वे सर्व झरे साहेब, त्यांनी हा जो गणेश उत्सव आहे पर्यावरण प्रेमी आणि पर्यावरण पूरक कसा असला पाहिजे या दृष्टिकोनातून त्यांनी प्रयत्न केला. खास माझ्या पत्नीशी मी बोललो की बा अशा पद्धतीनं हा उत्सव या ठिकाणी साजरा होतोय, तर आपण मुंबई पुण्याचे गणपती न पाहता आपण माझं घर प्रकल्पाचा गणपती पाहण्यासाठी जाऊ. म्हणून आज आम्ही सहकुटुंब या ठिकाणी हा गणपती पाहण्यासाठी आलो आहोत.